तिथे तालुका अध्यक्ष आदरणीय विनोद डाके, ज्यांच्या सत्कारासाठी अतिशय सुंदर असं नियोजन ज्यांच्या सत्कारासाठी झालं, आपल्या गावचे भूमिपुत्र, आमचे सहकारी मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव आमचे सहकारी मित्र प्राध्यापक श्रीहरी काळे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले दुसरे सत्कार मूर्ती आपल्याच गावचे भूमिपुत्र माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा प्रमुख लक्ष्मणरावजी सोळंके, मग आमच्याबरोबर आलेले आमचे जुने सहकारी मित्र शिवसेनेचे तालुका समन्वयक आदरणीय गौरवजी टाकणखार, धारूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष आमचे सहकारी मित्र धडाडीचे युवा नेतृत्व आदरणीय युवराजजी लगड, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सुरेशरावजी काटोळे, बालासाहेबजी फपाळ, इजाज भाई, आमचे बाबुराव शेळके आबा, त्याचनंतर वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष डॉक्टर संजय नाकलगावकर साहेब आणि राधाकृष्णजी शिंदे, आणि विश विशेष म्हणजे जे संचलन करतात अतिशय ज्ञानेश्वर महाराज सोळंके, फार चांगलं संचलन करतात, आणि उपस्थित असलेले सर्व गावकरी बंधूंनो, मित्रांनो, सगळ्याचे नाव घेणं शक्य नाही. आज आपल्या गावचे भूमिपुत्र आमचे सहकारी मित्र काळे सरांचा या ठिकाणी चांगल्या तोफांच्या आवाजामध्ये उत्साहामध्ये आज तुम्ही सत्कार ठेवलात, त्यांची निवड झाली महाराष्ट्र प्रदेशच्या चांगल्या मोठ्या पदावर. खरं म्हणजे त्यांचा बहुमान आहे, आपल्या गावाचा बहुमान आहे, अशा सामान्य कार्यकर्त्याचा बहुमान ज्या पार्टीनं ज्या नेत्यानं केला त्या नेत्यासाठी अगोदर टाळ्या वाजवाव्यात असं मला वाटतं. आणि म्हणून शरद पवार साहेबांनी त्यांची निवड केली आणि आज माझीही निवड काल परवा झाली. माझीही प्रदेश ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्षपदी महाराष्ट्राच्या माझी निवड झाली. म्हणून थोडंसं गाडीबरोबर नळ्याची जत्रा, माझा सत्कार. तुम्ही आज माझा बहुमान केला, आमच्या माय भगिनीने माझंही औक्षण केलं, तुम्ही सगळ्यांनी आमचा सत्कार केला. सर्वप्रथम सर्वांचे तुमचे मी व्यक्तिशः खूप आभार मानतो. बऱ्याच दिवसांनी मी मला नाकलगावमध्ये येण्याचा योग आला. गेल्या पंचवीस वर्षापासून मी या राजकीय क्षेत्रामध्ये आहे. आज ज्यावेळी अजितदादा पवार पवार साहेबाला सोडून गेले, त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी निर्णय घेतला की आता पवार साहेबाच्या पार्टीमध्ये आपल्याला काम करायचं. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्र सरकार आहे, केंद्रात सरकार आहे. एकच मुद्दा सांगतो, जास्त आता भाषणबाजी करायची ही वेळ नाही, पुढे भाषण आपण करणार आहे, आपण ऐकणार, निवडणुका लागणार. परंतु एक मुद्दा असा आहे की महाराष्ट्र देश महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे पार्टीला. एनसीपीला नॅशनल करप्शन पार्टी मोदी साहेब फडणवीस साहेब म्हणताय की भ्रष्टाचार, राष्ट्रवादी म्हणजे भ्रष्टाचारी पक्ष. मग मला असं वाटलं की तुम्ही राष्ट्रवादी पार्टी भ्रष्टाचारी म्हणता, महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त करायचं म्हणता, त्याच्यामध्ये अजितदादा पवार यांना जेलमध्ये घालायचं म्हणता, सुनील तटकरे यांना जेलमध्ये घालायचं म्हणता, आणि मग याच लोकांना तुम्ही जवळ घेऊन मंत्रिपद देऊन महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीची किल्ली देता, हा कोणता तुमचा भ्रष्टाचार मुक्तीचा कार्यक्रम? आणि म्हणून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला असं वाटलं की हे सगळं थोतांड आहे, हे भ्रष्टाचाराच्या टोळ्या महाराष्ट्रामध्ये जमा झाल्या. आज आम्ही या ठिकाणी जे आलो, कोण आहेत आम्ही? आम्ही आमदार नाहीत, खासदार नाहीत, सर्वसामान्य कार्यकर्ते. या ठिकाणी तुम्ही आमचा सन्मान केला. आता सामान्य कार्यकर्त्यांचा, गरजू कार्यकर्त्यांचा, इमानदार कार्यकर्ते इमानदार कार्यकर्त्यांचे, प्रामाणिक कार्यकर्त्यांचे दिवस सुरू झाले किंबहुना झाले पाहिजे असं वाटतं. आणि म्हणूनच मला असं मला असं वाटतं की पवार साहेबासारख्या एवढ्या राष्ट्रीय नेत्यांनी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला राज्य पातळीवरच्या पदाची जबाबदारी द्यावी. मी सामान्य कार्यकर्ता, काळेसर सामान्य कार्यकर्ते, तात्या डा सामान्य कार्यकर्ते, तात्यावर तालुका अध्यक्ष जबाबदारी दिली. गेल्या अनेक वर्षापासून पवार साहेबांशी निष्ठावान राहिलेली हे माणसं. आता माझ्या पदाच्या बाबतीत सांगतो, मी मागितलं होतं एक पद मिळालं मला दुसरं पद, मी मागितलं होतं छोटं मिळालं मोठं, मागितलं होतं तालुका विधानसभा क्षेत्र कार्यक्षेत्रातलं मला मिळालं महाराष्ट्र सर महाराष्ट्र पातळीवरच. आणि याचं संपूर्ण श्रेय काळे सर आणि मनोहर तात्या यांना मी देतो. मी मुंबईला गेलो सुद्धा नाही, मुंबईला गेलो सुद्धा नाही, मला ते या म्हणले, पण माझ्या परस्पर त्या लोकांनी त्यांचं वजन वरिष्ठ नेत्यासमोर जयंत पाटील साहेब असतील, आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजापूरकर साहेब असतील, ज्यांना कोणाला बोलायचं त्यांनी बोलले आणि माझ्यासाठी एक मोठ्या पदाची जबाबदारी या ठिकाणी दिली. म्हणून मला निश्चित आनंद आहे. पण त्या पदाला शोभेसा असं ज्यावेळेस माझ्या हातून काम घडल त्यावेळेस खऱ्या अर्थाने आनंद होईल. आज ओबीसी समाज, आता ते ओबीसी विभागाची जबाबदारी आहे आणि आता मला वाटतं ओबीसीची संख्या फार मोठी झाली आता.
आता आम्ही आलो की. हा.
म्हणजे ही एवढी मोठी ताकद ओबीसीची झाली आणि ही ओबीसीची ताकद आणि विशेष म्हणजे गरजू ओबीसीची ताकद, गरजवंत ओबीसीची ताकद, ही ताकद आपल्याला भविष्यामध्ये एक चांगल्या दिशेनं, विधायक दिशेनं आपल्याला पुढं या वाटचाल राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये करणं आवश्यक आहे. आणि आता तात्याचे आपल्याला भाषण ऐकायचे. आता जाता जाता एकच सांगतो की खरोखरच या महाराष्ट्रामध्ये, माजलगाव मतदारसंघामध्ये, नाकलगावमध्ये काय झालं बघा, सामान्य माणूस दिशाहीन झाला, मजबूर झाला, कोणत्या बाजूला जाऊ हे कळायला मार्ग नाही, कोण कोणत्या पक्षाच्या बाजूने जाऊ, कोणाला मतदान करावं, आम्ही सर्व दिशाहीन झालो. म्हणून भविष्यामध्ये आपल्याला चांगल्या माणसाच्या, चांगल्या पक्षाच्या, आमचं हित जमणारा जपणारा पक्ष, आमचं भलं करणारा नेता यांच्या पाठीशी राहणं तुम्हाला आम्हाला गरज आहे. जाता जाता एकच सांगत की शरद पवार साहेबांचे एक दोन तीन मुद्दे मी सांगतो. ओबीसीचा विषय निघाला, मंडल आयोगाची अंमलबजावणी करून ओबीसीला रिझर्वेशन देण्याचं पहिलं काम महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी केलं. हे ओबीसीला कळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, नामांतराचा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नामांतर देऊन घटनेचे शिल्पकार महामानवाचा सन्मान करण्याचं काम पवार साहेबांनी केलं. शेतकरी नेता म्हणून, या देशाचे कृषी मंत्री म्हणून, या देशाचे जाणकार नेता म्हणून त्यांनी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा धाडसी निर्णय पवार साहेबांनी घेतला. बाकी त्यांच्याबद्दल फार काय सांगण्यासारखं आपण एवढे मोठे नाहीत, सगळा देश त्यांना जाणतो, सगळा महाराष्ट्र जाणतो. हे सांगण्याचा उद्देश असा की गल्लोगल्ली आपापल्या गावामध्ये हे तुम्ही आम्ही सांगण्याची गरज आहे. पवार साहेबांनी काय केलं हे ठळक तीन मुद्दे माझ्यासमोर तरी दिसतात. आणि म्हणून ज्या नेत्यांनी आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला त्या नेत्याच्या आपण पाठीशी राहूयात. जे दिशाहीन झालो ती दिशा योग्य दिशा, आपण हुशार माणसं आहेत. आता आपल्याला दिल्ली कळाली, गल्ली कळाली, अमेरिका सुद्धा कळायला, टीव्ही मोबाईल सगळं करायला कळायला लागलं. फक्त मतदानाच्या टायमाला येण्यासारखे करायचं नाही. काय व्हायला गमत, पाच वर्ष ज्यांना आम्ही शिवाय देतो काय जंतर मंतर होत आम्ही तिथंच घोटाळतो. म्हणून मी कधी कधी गोष्ट सांगत असतो, ती गोष्ट सांगतो आणि माझं भाषण संपतो. ते काय असतं बघा, आमची अवस्था कशी झाली गरिबांची, गरजूंची, सर्वसामान्य माणसाची. ते जुन्या काळामध्ये ते ओव्या म्हणायच्या बघा, बायका जात्यावर ओव्या म्हणायच्या, माझा ग भाऊ चालाला पंढरपूरला, अशा ओव्या असायच्या.
तर एक हिंदू महिला आणि मुस्लिम भगिनी तिला भेटायला आली. हिंदू महिला जात्यावर दळण दळत होती, मुस्लिम भगिनी तिथं आली, ती जात्यावर दळत ती दळत असताना. आता ही दळत असताना ती म्हणली मी तुला मदत करते दळायला. दोघी जण लागल्या दळायला आणि हिंदू भगिनी लागली आपली ओळ्या म्हणायला, माझा ग भाव बंधुराया चालला पंढरपूरला, माझा ग बंधुराया चालला आळंदीला. अशा आता मुस्लिम भगिनीला त्या ओळ्या काही माहीतच नाही. ती मग ती काय म्हणते, तू हिंदू भगिनी म्हणली तू म्हण म्हण ना माझ्या बरोबर ओव्या. ती म्हणले मला तुला जसं जमन तसं म्हण. मग ही तर जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भी भाई, जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भी भाई. कारण हे बिचारीला माहीतच नाही ना, हे आळंदी काय, पंढरपूर काय, ओवी काय, काहीच माहीत नाही. तसं आम्हाला कोणी यायला कुणकडे बी दिशाभूल करायला, कुणकडे सांगायला लागले, तर आम्ही जाणकार म्हणून प्रत्येकाने सचक विवेक बुद्धीनं भविष्यामध्ये राजकीय सामाजिक वाटचाल करण्याची गरज आहे. एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि परत एकदा माझा सन्मान केला, सत्कार केला त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.